नमस्कार, Aparna's lifestyle आणि cooking recipes तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि जीवनातील संकट दूर करण्यासाठी चैत्र पौर्णिमेला फक्त दोन गोष्टी कराव्यात. कारण धार्मिक मान्यतेनुसार चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा करणे शुभ मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीची मनोभावे पूजा केल्याने त्या नक्कीच प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद देत असतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने घरात ऐश्वर येते, कुठल्याही गोष्टीची कमतरताही जाणवत नाही. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी याही व्यतिरिक्त प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त भगवान हनुमानांचा जन्मदिवसही आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमान जन्मोत्सव देखील साजरा हा केला जात असतो. म्हणून चैत्र पौर्णिमेला दोन अर्थांनी विशेष महत्त्व आहे. यामुळे या दिवशी केलेले उपाय व्यक्तीला धनलाभ मिळवून देणारे ठरतात आणि जीवनातील संकटेही दूर करण्यास निश्चितच सहाय्यक ठरतात. chaitra purnima तिथीचा शुभ मुहूर्त आणि या दिवशी कोणते दोन उपाय करावेत हे आपण थोडक्यात आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हिंदू कॅलेंडरनुसार हिंदू नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला येते. याला chaitra purnima किंवा चैती पूनम असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान चंद्र पूर्ण आकारात असतो. ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. अशा स्थितीत पौर्णिमा तिथी आणि पूजेची पद्धत काय आहे तर पंचांगानुसार chaitra purnima तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी ती समाप्त होईल. धार्मिक मान्यतेनुसार chaitra purnima तिथीला देवी लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करणे शुभ मानलं जातं. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने त्या प्रसन्न होतात आणि सुख समृद्धीचे अनेक उत्तम आशीर्वादही प्रदान करतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने सुख समृद्धी ऐश्वर हे लाभते असंही सांगितलं जातं. या दिवशी पूजा विधी कसा करावा तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत, घरातील देवांची पंचोपचारे पूजा करावी, तसेच एका पाटावर लाल कपडा टाकावा, त्यावर माता लक्ष्मी सहित भगवान श्री हरी विष्णूंच्या फोटोची स्थापनाही करावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा, भगवान श्री हरी विष्णू व माता लक्ष्मी यांची पंचोपचारे पूजाही करावी. शिवाय या दिवशी कनकधारा स्तोत्रांचे पठण आणि मंत्रांचा जपही करावा. त्यानंतर फळ, खीर, मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करावा आणि त्यानंतर प्रसादाचं वाटपही करावं. आपल्या यथाशक्ती ब्राह्मणांना किंवा गरजूंना दानही करावं. याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवांच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी तांदूळ कच्च्या दुधामध्ये मिसळून चंद्रदेवाला अर्घ द्यावे. अर्घ देताना या मंत्राचा जाप करावा. असं केल्याने निश्चितच लाभ प्राप्त होतात. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांच्या पूजेलाही तेवढंच महत्त्व आहे, कारण या दिवशी हनुमान जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवारी किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व कित्येक पटींनी वाढते. हे दोन्ही दिवस बजरंगबलींना समर्पित आहेत. या दिवशी भगवान हनुमानांची विशेष फुलांनी सजावट केली जाते. त्याचप्रमाणे मंदिरांवर विशेष रोषणाईही केली जाते. तसेच सुंदरकांडचे पठण, भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रमही आयोजित केले जातात. तसेच वर सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार chaitra purnima तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी ती समाप्त होईल. या दिवशी भगवान हनुमानांच्या पूजेची वेळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत असेल. शिवाय ही वेळ रात्री आठ वाजून अठरा मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंतही असेल. या वेळेत भगवान हनुमानांचे पूजन करावे. या दिवशी भगवान हनुमानांची पूजा कशी करावी तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी पहाटे लवकर उठावे, सूर्योदयापूर्वी स्नानादी करावे, बजरंगबलींसमोर उपवासाचा संकल्प हा करावा. या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे घालणेही शुभ मानलं जातं. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून भगवान हनुमानांना अर्पण करावं. शिवाय या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी हनुमान चालिसाचे पठणही केल्याने भय आणि रोगांपासून मुक्तीही मिळते. या दिवशी ओम नमो भगवते हनुमते नमः, ओम नमो भगवते हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तरी जप आपण करावा. तर अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार मनोकामनापूर्तीसाठी आणि जीवनातील संकट दूर करण्यासाठी चैत्र पौर्णिमेला लक्ष्मीनारायणासोबतच प्रभू श्री रामभक्त हनुमानांचीही पूजा आणि नामस्मरण करून त्यांना आपण प्रसन्न हे करू शकतो. कारण या विशेष उपायांनी व्यक्तीला धनलाभही प्राप्त होतात आणि आयुष्यातील संकटांपासूनही मुक्तताही मिळत असते. तर अशा प्रकारे चैत्र पौर्णिमेला तुम्ही सुद्धा या दोन गोष्टी आवर्जून कराव्यात, ज्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी प्राप्त होईल. त्याचबरोबर माता लक्ष्मीसहित श्री हरी विष्णूंचीही पूजा उपासना मनोभावे केल्याने जीवन समृद्ध नक्कीच होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.